हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींना? तर काय भाऊ बहिणींना माझं सांगणं आहे बरं का भाऊ बहिणींना, खरंच तुम्ही जी कमेंट करताय ना ह्या कमेंटला आवर घाला जरा, थोडंसं आवर घाला आणि विचार करून बोला. पहिली गोष्ट तर माझा तुम्ही कदाचित काय भाऊ बहीण आहे ना पूर्ण व्हिडिओ बघतात किंवा पूर्ण व्हिडिओ बघत नाही ती, त्यावरती त्यांची जी मतं असतात ना ही मतं मांडतात, त्यामुळं आहे ना ही वादविवाद लागायचं कारनामा होऊन बसतात भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? तर वादविवाद नको मला जायच्या टायमाला आमच्या बहिणी बहिणीत खरं सांगायला गेलं तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते मी, तिच्या पद्धतीनं जेवढं होता होईल एवढं तर तिनं केलं. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, मी बारा महिन्यानं अठरा काळ दुकान करीनच आहे, आजारीच आहे. आता माझ्या चेहऱ्यावरती सूज येते, कुणाचं म्हणणं आहे की थायरॉइडमुळं येतं, कुणाचं म्हणणं आहे की कंटिन्यू झोपून येतं. म्हणजे कंटिन्यू मी असं झो झोपत असते ना, आता कंटिन्यू तर मी झोपत नसते बरं का, मी माझ्या कामाला ह्याला कामात धंद्याला ह्याला मी जात असते, पण माझं दुखणंच असं आहे की माझं पूर्ण शरीर सुस्त. मग ती कशामुळं सुस्त आहे आणि कशामुळं नाही सुचत ही मला माहीत नाही बरं का. आणि मी वरच्यावरच असं दवाखाना केलेला आहे, पण आता मी माझं रक्त चेक करणार आहे आणि रक्त चेक केल्यानंतर ना त्यामध्ये समजेल की नेमकी काय भानगड आहे आणि काय नाही भानगड ती. मला अशा प्रकारे इन्फेक्शन इन्फेक्शन होतं आहे, तुम्हाला दाखवते. हो का, हे पायाला ह्याला पण पूर्ण इन्फेक्शन होतं आहे माझ्या. आता तर काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की तू स्वच्छ राहत जा, रोज आंघोळ करत जा, त्यामुळं तुला असं इन्फेक्शन होतं आहे, आंघोळ करत नाही म्हणून तुला अशा गोष्टी घडतात. तर मी आंघोळ आहे का नाही तुम्हाला खरं सांगते, मी असं नाही की इथं पाणी पिणी काय नसतं, सगळं सुखसुविधा इथं, पण मग असं मला आहे ना मी काय काय टायमाला नाही करत आंघोळ, आणि तिकडं माहेरला गेल्यावर पण काय काय टायमाला नाही आंघोळ करत. पण मी ज्यावेळेस माझ्या घरी असते ना त्या टायमाला माझी रोजच्या रोज आंघोळ असते, रोजच्या रोज एक दिवस माझा खडा नसतो, माझी रोज आंघोळ असते. विषय एवढाच की फक्त इकडे आल्यानंतर किंवा आईच्या तिकडे गेल्यावर मी काय आंघोळ करत नाही, कारण की कसं असतं काय टायमाला सुट्टी बी द्यावी लागते, आंघोळीला सुट्टी देते मग इकडं बहिणीकडं आल्यावर माहेरला गेल्यावर रोजच काय आंघोळ करायची, म्हणून मी आंघोळ करत नाही रोज. तर हो का मी आताच गोळ्या खाल्लेल्या आहेत ह्या, ही आहे त्या माझ्या डोक्याच्या गोळ्या, डोक्याच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत मी, हे आता इतकंच खाल्लेल्या आहेत मी. तर कशामुळं खाल्ल्या की रात्रीपासून माझी तब्येत परत बिघडली, परत हाईच चालू आहे, हाई दुखू दुखू करायला लागले. मग नेमकं देवाचा त्रास आहे का बाहेर वासाचा त्रास आहे का अंगातल्या दुखण्याचा त्रास आहे हे काय मला समजायला मार्गच नाही. सगळं केलं आणि असं नाही की मी काय रक्त माझं चेक केलं नव्हतं, मी माझं रक्त पण चेक केलेलं होतं. तर त्या रक्त चेक केल्यानंतर ना मला गुचिड ताप आणि माझ्या पांढऱ्या पेशा वाढलेलं हे निघलेलं होतं, त्यावरती पण मी ट्रीटमेंट घेतलं, गुचिड तापावरती बी ट्रीटमेंट घेतलं, माझ्या पांढऱ्या पेशा वाढलेल्या ह्याच्यावरही ट्रीटमेंट घेतलं. परत मला थोडंसं बरं वाटायला लागल्यानंतर ना मी ह्याच्यात कुठं कामाला पण जायला लागली. कामाला गेली मी चार दिवस काम केलं. किती? फक्त चार दिवस काम केलं. चौथ्या दिवशी कामावरच माझं हातपाय वाकडं झालं. आता हे हातपाय वाकडं ते माझं पहिल्यांदाच झालं होतं, तसं मला ह्याच्यात वर काय कधीच नव्हतं झालेलं, पहिल्यांदाच झालं हातपाय वाकडं. आता भरपूर कमेंट, आता कसं आहे माहिती आहे का, मी बहिणीची इथं आली, पंधरा दिवस राहिली, तिनं मला आणलं होतं दवाखान्यासाठी, दवाखाना बी केला, सलाईन बी लावली, दवाखाना बी केला आणि मस्त असं तुमच्या समोरच होती भाऊ बहिणीला हसून खेळून माझा व्हिडिओ पण आलं. आणि येते ते अजून पण काय मी रडत पडत व्हिडिओ नाही काढलेला, मी हसत खेळतच व्हिडिओ काढते. या फक्त विषय असा आहे की मी दुखणंच काय माझ्या मागं लागलं हेच मला काय कळायला मार्ग नाही. आणि जी माझं दुखतंय ना ही आता कसं आहे, एखाद्या माणसाचं जर जर दुखत असेल तर ती बोलल्याशिवाय राहतं का नाही बोलल्याशिवाय राहतं? जी माणसाला ज्या गोष्टी होतात ती माणूस सांगतंयच, बरोबर का नाही? असंच माझ्या तोंडातून जातंय. तर मी जे मागाशी व्हिडिओ काढला होता ना, ही काय जी भाऊ बहीण आहेत का नाही ह्यांनी निगेटिव्ह प्रकारे ती व्हिडिओ घेतलेला आहे. कारण की माझा आहे ना तो एक तर पहिली गोष्ट तर माझा ती पूर्ण व्हिडिओ बघा, जर व्हिडिओ माझा बघितलेला नसेल ना तर तो व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि त्या व्हिडिओमध्ये मी काय काय बोललेले आहे ना ही फक्त तुम्ही जाणून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमची मतं मांडायच्या तर तुम्ही मग तुमची मतं मांडू शकता. आता राहिला विषय, आम्ही दोघी बहिणी बहिणी व्हिडिओ बनवतो ही तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आता तिच्या आय डीवरती जाऊन काय भावा बहिणींना आपल्या केले असतील कमेंट अशाच की बहिणीला इथं आरामासाठी आणली आणि बहिणीकडून कामच करून घेती, बहिणीकडून धुणं भांडीच करून घेती या, तिला आरामच करू द्याय नाही. तर कसं असतं भाऊ बहिणींना माहिती आहे का, ही उगं विनाकारण जायच्या टायमाला भांडणाचं वातावरण पेटण्याचं काम आहे. तर मला काय भांडणं करायची नाही ती आणि तिला बी काय भांडणं करायची नाही ती. मी सहखुशीनं आली होती आणि सहखुशीनं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, किती दिवस आपलं म्हणजे किती दिवस मी असं माझं दुखणं दुखणंच घेऊन बसणार आहे, बरोबर आहे का नाही? त्यासाठी मी माझ्या नवऱ्याला बोलावलं. मी आता मी माझ्या घरी जाणार, बघणार अजून. आता मी आहे ना पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, खाजगीमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी तर माझ्याकडे काय पैसे नाही, तर तुम्हाला खरं ते सांगते. मी जाणार, माझ्या इथं मी रक्तलघवी चेक करणार, रक्तलघवी चेक केल्यानंतर ना त्याच्यामध्ये काय निघतंय आणि काय नाही ही बघणार आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट पण मी सरकारी दवाखान्यात घेणार आहे. कारण की आता खाजगी दवाखान्यात घालवायची माझी कॅपॅसिटी नाही आणि मी घालवू बी शकत नाही पैसे, तुम्हाला खरं सांगते.
कानातल्यावर गोल्ड लोन करून मी पैसे काढलं होतं दवाखान्याला, ती बी पैसे गेलं माझं दवाखान्यावर ह्याच्यावरच. तर मी अजून तर आता काहीच करू शकत नाही. आता जे काय होईल ही सरकारी दवाखान्यामध्ये मी ट्रीटमेंट करणार आहे. आणि जेवढं माझ्या म्हणजे बहिणीच्या पद्धतीनं जेवढं तिला करायचं होतं एवढं तिनं बी केलं. आणि जे मी माझा मागाशी व्हिडिओ काढला होता ना, ही मी कधीच म्हणजे असं ती माझ्याकडून लय काम करून घेते ही मला दाखवायचंच नव्हतं पहिली गोष्ट तर. मी फक्त माझं म्हणण्याचा उद्देश असा आला होता. आणि माझा व्हिडिओ बघा पहिली गोष्ट तर तुम्ही, मी असं म्हणलं की मी कपडे भांडी केली, तिचं रात्रीपासून ब्लाऊज म्हणजे जे तिला अर्जंट ब्लाऊज शिवायचं काम आलेलं आहे ना, ती अर्जंट ब्लाऊज तुम्हाला सांगते तिचं रात्रीपासून काम चालू आहे ब्लाऊजचं, ब्लाऊज शिवायचं. तिनं दहा बारा म्हणजे नऊ दहा ब्लाऊज रात्री शिवल्या तर आठ नऊ कापल्यात. म्हणजे ब्लाऊजचं काम म्हणजे पण काय सुखाचं नसतं, सगळे पाटांना पाटण भरून येत असते. तिला तिच्या परपंचासाठी करावं लागतं. तिला तीन ले तीन दोन तीन लेकरं बाळ सांभाळायचे, ते एका परपंच हँडल करायचं म्हणल्यावर ती तिच्या पद्धतीनं ती काम करते. आता किती मी तिची बहीण आहे, ती माझी बहीण आहे, आता ती माझ्यापाशी असते किंवा मी तिच्यापाशी असते, तर आता ती काम करते म्हणल्यानंतर ना मी तर तिच्या तोंडाकडे नाही बघू शकत, म्हणजे नुसतं बघत बसू शकते का? नाही बघू शकत ना. मला जेवढं होतं होईल एवढं तर मी नक्कीच करायचा प्रयत्न करणार ना, बरोबर आहे ना. तर मी स्वयंपाक नाही बनवला, हो काय भांडी पण इथंच आहे हो का, भांडी घासली आणि कपडे काय पुरींची होती ती धुतली आणि बसली. आणि मी व्हिडिओमध्ये सांगितलं मी कपडे भांडी केली आणि कपडे भांडे करून मी झोपली होती. आणि झोपून झोपल्यानंतर ना परत उठली आणि तुम्हाला सांगते मी व्हिडिओ बनवला. तर काय भावा बहिणींचं असं जे म्हणणं आहे ना की बहीण तुझ्याकडून काम करून घेते या, परत तिनं तुला कामासाठी आणली, तर ही चुकीचं आहे भावा बहिणीनं. मला असं बोलायचं पण नव्हतं, मी अशी बोलली पण नाही व्हिडिओमध्ये. पण तुम्ही आहे ना पहिला पहिली गोष्ट तर व्हिडिओ पूर्ण बघत जा, त्यानंतर तुम्ही तुमची मतं मांडत जा. आणि काय काय आहे ते कसं असतं माहिती आहे, काय काय अशी पण असते ती की ती जर इजलेलं जर असतं ना तर ती पेटवायचं कसं. आणि मग ती एकमेकाच्या विरोधामध्ये म्हणजे माझ्या विरोधामध्ये जर ती तिच्या आयडीवरती कमेंट केल्या तर तिला राग येणार, किंवा माझ्या विरोधात जर तिच्या आयडीवर कमेंट केल्या तर मला राग येणार, अशा गोष्टी होतात. पण मी तर चांगलं ओळखून घेतलेलं आहे, कारण की काही लोक आहेत ना ती विनाकारण भांडणं लावण्यासाठीच असते ती. आता एक धनश्री धनश्री ताई म्हणून आहे, तिनं तर माझ्या ना माझ्या प्रत्येक कमेंटला तिनं रिप्लाय दिलेला आहे सगळ्या लोकांना, प्रत्येक कमेंटला तिने रिप्लाय दिला आहे. तर म्हणजे ती म्हणजे काय माझी नातलग आहे किंवा तुम्हाला सांगते ती माझ्या शेजा पाजारी आहे किंवा ती माझं सगळं भविष्य तिला माहिती आहे, असंच ती जाणून घेते. पहिली गोष्ट. आणि राहिला विषय जी मला काय भाऊ बहीण म्हणतात का नाही योगिता मुलाबाळांचं बघ, तर तुमचं खरंच तुमच्या कमेंटचा मी आदर करते, मनापासून धन्यवाद भावा बहिणींना. तर मी खरंच मुलाबाळ हो का कसं असतं, मी डायरेक्टली आता का म्हणते नको येतं, म्हणजे मी सध्या जी माझं नाही म्हणण्याचं कारण काय आहे माहिती आहे का, कारण की माझी सध्याची कॅपॅसिटी नाही आहे ती की मी मुलांचं ट्रीटमेंट घ्यावं. कारण की मला माहिती आहे ना मी कमावणार किती, घरात खाया किती खाणार किंवा तुम्हाला सांगते जी माझं सध्याचं दुखणं चालू आहे ह्याला मी किती घालवणार आणि डायरेक्टली मुलांची ट्रीटमेंट कसं घेणार, कारण की मुलांचं मुलांचं ट्रीटमेंट घेण्यासाठी त्याला मुलबक पैसा लागतो. आणि ज्यांनी मुलांचं ट्रीटमेंट घेतलं का नाही ह्यांना नक्कीच माहिती असेल की बाळाचं ट्रीटमेंट घेतल्यानंतर ना पैसा किती खर्च होतो, हे माझ्या काय भाऊ बहिणींना माहितीच असेल. आणि जी काय भाऊ बहीण नुसतं जी आपली बोलते, आता ही धनश्री ताई आहेत का नाही एक आहे त्या, त्यांनी प्रत्येक कमेंटला असं रिप्लाय दिला तर आणि म्हणजे त्यांना आहे ना भरपूर म्हणजे ती काय म्हणतात की जबाबदारी घ्यायला मागं सरती आणि ही झालं आणि ती झालं, तर मी जबाबदारी घ्यायला मागं सरत नाही. फक्त एवढंच की सध्याची प ज्या त्याच्या आहे ना ज्या त्याच्या लाईफमधलं जे त्याला माहिती असतं त्या गोष्टी बघूनच माणूस आहे ना सध्याचे जर गोष्टी बाबा आता नको आपण नंतर न करू, अशा काही गोष्टी आहेत त्या माझ्या. तर मुलांचं बी मी बघीन, पण सध्या मला जी माझं दुखणं चालू आहे ना ह्याच्यातून मला उठायचं आहे पहिली गोष्ट तर. कारण की मी आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने कोणी म्हणतंय थायरॉइड आहे, कोणी म्हणतंय अशा प्रकारे आजार असू शकतो, कोणी म्हणतंय तशा प्रकारे आजार असू शकतं, कुणाला असं वाटतं की झोपून माझं हातपाय सुचत्यात आहे, पण आता ती माझ्या शरीरामध्ये काय चाललंय आणि काय नाही चाललंय ना हे आता डायरेक्टली डॉक्टरांनाच कळणार आहे. आणि डॉक्टरांना बी कळायसारखं तर तुम्हाला सांगते मी माझं रक्ताचं रिपोर्टसुद्धा काढलेलं आहे. तर असं बी नाही की मी हातावर हात ठेवूनच बसलेलं आहे, मी काही प्रयत्नच केलं नाही, असं कुठलीच गोष्ट नाही. मी प्रयत्न केल्या तर माझं रक्ताचं रिपोर्ट जर किती आहे तर तुम्हाला मी ज्या ज्या वेळी आजारी पडले ना त्या त्यावेळी तुम्हाला सांगते मी माझा रक्ताचा रिपोर्ट सुद्धा दाखवलेला आहे. तर मला आहे ना पहिली गोष्ट तर मला थायरॉइड पण निघालेला आहे, दुसरी गोष्ट माझ्या शरीरामध्ये रक्त लय कमी आहे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझ्या शरीरातल्या जी पांढऱ्या पेशा आहेत ही पांढऱ्या पेशा माझ्या जास्त प्रमाणाच्या बाहेर वाढलेल्या होत्या, पेशा कमी नव्हत्या झाल्या, माझ्या पेशा वाढलेल्या होत्या. पण त्याच्यावरती आता तुम्हाला सांगते पेशाचं पेशी जर कमी करण्यासाठी जर मी दवाखान्यात ॲडमिट झाली असती किंवा जर दवाखाना केला असता तर एवढी माझ्याकडं कॅपॅसिटी नव्हती की दवाखान्याचं मी ती बिल भरावं. आता नाही नाही म्हणलं तर सात आठ हजार रुपये त्याला बिल आलं असतं बरं का, पेशी कमी कराय जर मी गेली असते सलाईनी लावलं असतं ना तर सात आठ हजार रुपये मला बिल आलं असतं, तर ती माझी अवकात नव्हती भरायची, त्यासाठी मी ट्रीटमेंट नाही घेतलं. जेवढं मला औषध गोळ्यावरती बरं होता होईल एवढं मी बरं झालेले आहे. आणि आता इथं पण मी एकच सलाईन लावलेली आहे, ती पण डॉक्टरांना सांगितलं की बाबा माझ्या हातपाय असं वळत नाही तर हातपायाला माझ्या सूज येते आणि माझं पूर्ण शरीर सुजतंय. त्याच्यावरती त्या डॉक्टरांनी जी व्हायरल इन्फेक्शन जी सध्या चालू होतं, व्हायरल इन्फेक्शनचं जे इंजेक्शन होतं हे त्यांनी सलाईनद्वारा माझ्या अंगामध्ये सोडलेली होती. त्यानंतर माझी सूज हाताची वसरली, म्हणजे हाताची ह्याची तर सूज माझी वसरलेली आहे, पण जी माझ्या चेहऱ्यावरती, जी माझ्या पायावरती, जी माझ्या हात म्हणजे पायाचं तळवं ही जी माझी सूज जी पहिल्यापासून जी कंटिन्यू येते ना ही कंटिन्यूली सूज माझी चालूच आहे. पण आता काय ना काय वाटतं की बाबा थायरॉइडमुळं, कुणाला वाटतं की मी झोपून असते ह्याच्यामुळं, पण आता ती माझ्या शरीरातला जी त्रास आहे ना ही मी जाणव म्हणजे मला जाणवतोय तो त्रास, मला काय होतोय काय नाही होत ती माझी मला माहिती आहे. आणि गेले मी इतक्या दिवस नाही पण गेले एक दोन महिन्या दोन महिन्यापासून आहे ना माझी तब्येत सारखीच कंटिन्यू बिघडूनच तब्येत आहे, अजिबात माझी तब्येत चांगलीच नाही. असं नाही की मी बाहेरचं बघितलं, मी बाहेरचं बघितलं, मी देवाचं बघितलं, परत तुम्हाला सांगते मी दवाखाना बी केलं, पण लय ते लय तुम्हाला सांगते आठ दिवस मी चांगली आहे आणि आठ दहाव्या नवव्या दहाव्या दिवशी माझी परत तब्येत बिघडून आहे. तर मी आता इथं आली पंधरा दिवस मी मस्त पुरी संग हसून खेळून राहिली. बहिणीनं बी तिच्या पद्धतीनं होता होईल एवढं केलेलं आहे. बाबा आता मी इतके दिवस आता चला किती दिवस राहणार आहे, त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला बोलवून घेतलं, आता मी जाणार आहे. माझी तर तब्येत काही बरी व्हायची दिसत नाही, जावं व्हायची तेव्हा होऊ द्या. पण जी लोक काही लोक आहेत का नाही जी तिला म्हणतात की बाई तिनं ती तिचं रूप दाखवायला लागली म्हणून तू घराकडे पळ काढती का, किंवा तुझं तिचं काय झालं का, किंवा तू तिला क म्हणजे मला काम करायची लावती, असं म्हणण्याचा जे उद्देश आहे ना तर ही चुकीचं आहे. कारण की तुम्ही पहिलं पहिली गोष्ट तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्या व्हिडिओवरती मग तुमची जी मतं आहे ती ती मतं मांडा. कारण की घरातली घरात काय होतं विषय, तिनं जर माझ्याविषयी काय बोललेलं असेल तर मी कमेंटवरनंच ती माझ्या डोक्यात राग भडकणार, तिच्या मनात कमेंटवरनं राग भडकणार. मग ती व्हिडिओ बघायचं न बघायचं ते ती सोडून झालं, पण ती माणसाच्या मनामध्ये जे राग असतो ना हे विनाकारण निर्माण होतो. आणि मला जायच्या टायमाला वादविवाद करायचा नाही पहिली गोष्ट. तिने मी हसून खेळून आहे, मी सहखुशीनं आले होते तशीच मी सहखुशीनं जाणार आहे. माझा उद्देश एवढाच की बाबा मी आता किती दिवस राहणार आहे, बघता बघता दिवाळी आली या अकराव्या महिन्यात पहिल्याच तारखेला दिवाळी आहे या. तर मी आता रडत पडत झडत कसं का होईना तुम्हाला सांगते मला एक महिना काम करावं लागल. राहिला विषय मी आम्ही जी लोन आता जी दाजींना जी लोन घेतलेलं होतं ना ह्या लोनमध्ये अर्ध पैसे मी घेतलेलं होतं आणि अर्ध पैसे त्यांनी घेतलेलं होतं. तर ती दोन हजार रुपये हप्ता ही कसा का रडत पडत का होईना ती मला भरायचा आहे. त्यामुळं मला कामाचं बी बघावं लागणार आहे. ह्या दृष्टिकोनातून मी तुमच्या दाजीला बोलवून घेतलं आणि मी जाणार आता घरी. एक चार आठ दिवस आहे ना एकदाच पाचशे पन्नास इंजेक्शन खुपसून घेते आणि तुम्हाला म्हणजे चांगले टोचून घेते, जे काय असेल ते ना अंगातनं रक्त जेवढं म्हणाल एवढं काढून देते आणि एकदाच त्याचं काय असेल ते सगळ्या चाचण्या करा म्हणते डॉक्टरांना, काय झालं ते मला एकदाच सांगा. आता मरू जळू काय का होईना मी माझं काम करणार आहे. आणि राहिला विषय तुम्ही माझ्या बहिणीला पण काय हेट देऊ नका, कारण की माझा उद्देश अजिबात तसला काहीच नव्हता की ती मला काम करायला लावतील किंवा काम करायला नाही लावत, ती आपल्याला एका शब्दाने बी ती बोलत नाही ती. पण माझं असंच की आता ती जर काम करत असेल तर मी तिच्या तोंडाकडं ब म्हणजे मी तिच्या तोंडाकडं बघत बसू शकते का नाही बघू शकत नाही. जेवढं मला होता होईल एवढं मी करेन. आणि राहिला विषय मी स्वयंपाकाला म्हणजे मी स्वयंपाकाला काय स्वयंपाकाला काय जास्त पुढं मी नसतेच, मी जे वरचं काम आहे का काम जे असेल ना ही मी काम करत राहते. मला फक्त एवढंच सांगायचं की जाय जायच्या टायमाला काय मला वादविवाद करायचा नाही किंवा माझ्या माझ्याविषयी तिच्या मनात काही विरुद्ध नको किंवा तिच्याविषयी माझ्या मनात काही विरुद्ध नको. आणि जी काय भाऊ बहीण जी अशी कमेंट करतात का नाही त्यांनी खरंच तुम्हाला मनापासून मी रिक्वेस्ट करते, खरं सांगा गेलं तर तुम्ही पहिलं पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओवरती तुम्ही तुमची मतं मांडत जा. आणि ती ध धनश्री धनश्री जी ताई आहेत का नाही त्यांना तर माझ्याविषयी भरपूर असं त्यांनी त्यांचा विचार मांडलेला आहे की मी जबाबदाऱ्या नाकारती, मला मुलंच नको आहेत आणि मी बऱ्याच काय अशा गोष्टी आहेत ती ती त्यांनी त्यांचा विचार मांडलेला आहे. तर त्यांच्या कमेंटचा पण मी आदर करते. भलं तुम्ही मला वाईट वाईट तुम्ही मला बोललेला आहे, तुम्ही जी तुमच्या मनात जी माझ्याविषयी जी विरुद्ध होता, जी म्हणजे असं एखाद्याच्या मनात कसं आपल्याविषयी जी असं हे असतो राग असतो, राग जी राग असतो ना ती तुम्ही व्यक्त केलेला आहे तुमच्या कमेंटमधून. आणि अजून बी तुम्हाला कमेंट करायचं तर तुम्ही करू शकता, मी म्हणणार नाही की तुम्ही कमेंट करू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही कमेंट करू शकता. मग त्या तुमच्या कमेंट मला कितपर्यंत घ्यायच्यात आणि कितपर्यंत नाही घ्यायच्या ही माझ्यावरती काय गोष्टी अवलंबून आल्या. तर असू द्या, जे चांगला कमेंट करतात त्यांचं बी धन्यवाद, आणि जी मला वाईट वाईट कमेंट करतात त्यांचं बी धन्यवाद, आणि जी मला टोचून बोलतात त्यांचं बी धन्यवाद. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye. आणि असं नाही की माझं दुखणं गेलेलं आहे, माझं दुखणं बारा महिने अठरा काळ असंच चालू राहणार का राहणार आहे का काय ही पण मला माहीत नाही. नवरा माझा आला तर नवऱ्याला मी आता नाही सकाळ श्रीगोंद्यामधनं गोळ्या आणायला लावलेल्या होत्या, त्यांनी दोन गोळ्या आणल्या. तर ही डोक्याच्या गोळ्या आहेत त्या, आता डोक्याच्या गोळ्या मी खाल्लेल्या आहेत त्या. रात्रीपासून माझं डोकं नुसतं फन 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 करत होतं, परत डोकं गरम होत होतं. असं जी मला गुचिड ताप जी गुचिड तापाचा जी प्रकार मला झाला होता ना तसाच मला रात्रीपासून परत आतल्यात कणकणी येत होती, परत मला ताप आलेला होता. पण चला जाऊ दे आता, आता इथं तिथं नाही, आता डायरेक्ट मी रक्त चेक करणार आहे त्याच्यावरती जी माझ्या ट्रीटमेंट असेल ना हे ट्रीटमेंट घेणार आहे मी. फक्त ही दोन भवायच्या मधून आहे ना हे माझं पूर्ण असं डोकं दुखतं. डोकं दुखायला लागल्यावर मला काही समजत नाही. आणि डोकं दुखायचा आजार म्हणजे मी माझ्या मला असं वाटतं की जशी मी माझी I D open केलेली आहे ना तेव्हापासून मी तुम्हाला सांगते, माझं जर डोकं दुखायला लागलं तर माझं डोकं लय दुखतं, मला डोकं दुखायला लागल्यावर मला काहीच समजत नाही, काहीच समजत नाही की बाबा काय चाललंय आणि काय नाही चाललंय हे मला काहीच कळत नाही. आणि त्याच्यात तुम्हाला सांगते की राहून राहून अशी कणकणी येते, म्हणजे अशी अंगातल्या अंगातच कणकणी येते. आणि वायर म्हणजे कसलं इन्फेक्शन झालंय ही शरीरात कळत नाही, नुसती अशा बारक्या बारक्या फुटकुळ्या येऊन एवढं हात पाय खाजावतात ना, असं सगळं तुम्हाला सांगते अंगाचं नुसतं असं टलकारा टलकारा काढलेलं आहे ते खाजवून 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 मी. तर काय असं म्हणणं आहे की तू आंघोळ करत नाही म्हणून तुला असं होतंय. तर आंघोळीचा <laughs> जर काय संबंध असेल तरी पण तुम्ही हे करू शकता. आता मी माझ्या घरी जर असेल तर मी आंघोळ करते बरं का रोजच्या रोज, पण मी इकडं म्हणजे बहिणीच्या इथं जर माहेरला असेल ना तर मी इकडं आल्यानंतर ना आंघोळ्या आंघोळीला सुट्टी देते. म्हणजे मला कंटाळा असं आंघोळच करू वाटत नाही काय काय टायमाला, त्या टायमाला मी करत नाही आंघोळ, असा विषय होतो. तर मला आळशी म्हणा किंवा घाणेरडी म्हणा, जे काय म्हणायचं हे तुमच्या पद्धतीनं जसं तुम्हाला योग्य वास वाटेल ना तसं तुम्ही बोलू शकता भावा बहिणींनो. पण अजून एकदा माझ्या व्हिडिओच्या शेवटला बी तुम्हाला सांगते, मी हसून हसून खेळून मी माझ्या म्हणजे मी दुखण्यात आली होती माझ्या बहिणीच्या इथं, तसं मी दहा बारा दिवस हसून खेळून मस्त एन्जॉय के साथ जिंदगी माझी जगली.
मस्त हसून हसून व्हिडिओ पण काढलं तर काही लोकांनी मला असे बी कमेंट केले की तुला हेच पाहिजे होतं. तर हो, मला हसून खेळून राहायची सवय आहे, मी हसून खेळून राहतीन, मला हसून खेळून राहिलेलं चांगलं पण वाटतं. पण काय टायमाला जर मला दुखणं मला नाही सहन झालं ना तर मी माझ्या तोंडात मला सांगते, पण मला अशा अशा गोष्टी होत्या आणि मला तशी तशा गोष्टी होत्यात म्हणून मी सांगते. आणि का नाही सांगावं, जी माणसाला काय होतंय ही सांगावं माणसाने, असंच माझं पण आहे. जे मला होतंय ते मी नक्कीच माझं जे दुःख असेल ते मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करते. मग आता ते कुणी किती पॉझिटिव्ह घेतंय आणि कुणी किती निगेटिव्ह घेतंय ही जे आहे त्याच्यावरती काय गोष्टी अवलंबून आल्या भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? असा हात लालगा होतो माझा. तर असू द्या, चला बघू ह्या दुखण्याचा एकदाच एकदाच ह्याचा जाळपेट करते काहीतरी दुखण्याचा. नेमका काय कळा नाहीस, काय ह्याच्यावर पिली कुठलाय नेमका मला काय कळा नाहीस भावा बहिणींनो.